सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
वसुबारसच्या दिवशी कत्तलीसाठी आणलेल्या गोमातेची सुटका करून इंदिरानगर पोलिसांचा वसुबारस सण साजरा. नाशिक शहराचा दिवाळी हा सण सुरक्षित आणि भयमुक्त साजरा व्हावा म्हणून नाशिक शहर पोलीस हे सणासुदीच्या काळातही नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि कायद्याच्या रक्षणासाठी त्यांच्या सुरू असलेल्या कारवाई अधिक वेगाने सुरूच आहेत. याचाच अनुभव वसुबारसच्या दिवशी नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत नागरिकांना आला आहे. वसुबारसच्या दिवशी इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वडाळा गावातील वस्तीवर असणाऱ्या पथकाची संशयित स्पॉटची पडताळणी करत असताना वडाळा गावातील एका पत्र्याच्या शेडमध्ये संशयित हालचाली दिसल्या. त्यांनी तात्काळ वरिष्ठांना कळवत सदरील ठिकाणी छापा टाकला असताना त्या ठिकाणी कत्तलीच्या उद्देशाने आणलेल्या 3 गायी आणि एक वासरू त्यांना आढळून आले. त्यांनी गोवंशाची सुटका करत सुरक्षित ठिकाणी त्यांना हलवले असून या प्रकरणी फारुख कुरेशी नामक व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण सोनार, पोलीस अंमलदार अमोल कोथमिरे, सागर कोळी, जयलाल राठोड, संतोष तळपांडे, रवी पवार यांच्या पथकाने केली आहे. Deola Newsसाठी रोशन गव्हाणे, नाशिक. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.